N N I A प्रमुख सदानंद दाते यांची महाराष्ट्राचे पुढील पोलीस महासंचालक म्हणजे डीजीपी म्हणून नियुक्ती होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. मोठी बातमी आहे, दाते यांना एनआयए मधून कार्यमुक्त करण्यासाठी राज्य सरकारने आपले प्रतिनिधी गणेश कवडे अधिक माहिती देत आहेत. गणेश, काय सांगाल या निर्णयाबद्दल?
नक्कीच, ज्या पद्धतीने खरं तर सदानंद दाते हे महाराष्ट्र कॅडर मधले आहेत, मात्र सध्या केंद्रामध्ये ते एनआयए प्रमुख म्हणून सध्या तिथे कारभार करत आहेत. तर दुसरीकडे सदानंद दाते यांना केंद्रातून मुक्त करण्यात यावं अशा पद्धतीचा एक प्रस्ताव देखील आहे केंद्राकडून राज्याकडून केंद्राला पाठवण्यात आलेला आहे. प्रामुख्याने या मध्ये सात अधिकाऱ्यांचा नावं आहेत, मात्र रश्मी शुक्ला ज्या सध्या पोलीस महासंचालक आहेत त्यांची देखील महिना अखेरपर्यंतच या सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यानंतरून कोण पोलीस महासंचालक असतील अशा देखील चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सर्वात आघाडीवर ज्यांचं नाव सध्या समोर येते ते म्हणजे सदानंद दाते यांचं नाव आघाडीवर असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे पुढचे पोलीस महासंचालक सदानंद दाते असतील अशी देखील आता सूत्रांकडून माहिती मिळते.
धन्यवाद धन्यवाद गणेश आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर दाते यांना एनआयए मधून कार्यमुक्त करण्यासाठी राज्य सरकारने केंद्राला प्रस्ताव पाठवल्याची सूत्रांची माहिती आहे. सध्याच्या डीजीपी रश्मी शुक्ला या वर्षाअखेरीस सेवानिवृत्त होणार आहेत. अलीकडे गृह विभागाने यूपीएससीला पाठवलेला सात नावांचा यादीत सदानंद दाते यांचं नावही समाविष्ट झाल्याची माहिती आहे.